मस्त वातावरण आहे. त्याला त्याचं बसव ना, सेपरेट बसव तुला.
तू त्याच्यावर बस.
अरे त्याच्यावर बस ना, मी झोका देतो तुला. नाही पडत नाही. और मैं का खेलू रे? क्या वो खेलू? चल मैं ये खेलता फिर, लेकिन इधर से कोई नहीं ना फिर. इधर से बैठ तू,
जा रे.
इधर से बैठ.
मी काय आलो.
हाँ बैठ बैठ,
आपलंच आहे ना?
हो बैठो बैठो बैठो.
चला मग.
आईची <laughs> पाडू तुला आता कसं उतरशील खाली? <laughs> दे त्याला दाबून खाली ठेव वरती, देऊ पाय दे, थांब. हम्म.
थोडं थोडं पडल.
आता आप क्या करेंगे बेटा तू? छोड दू क्या, छोड दू क्या? <laughs> आता तुला आम्ही इथंच ठेवतो आणि त्याला घेऊन जातो घरी.
याला घेऊन जा.
तर तुला इथंच ठेवतो ना, तू इथंच राहा ना आता. आता चेंज करून घेऊ ना, तुला त्यांना देऊ आणि हे बाळा आपण घेऊन जाऊ घरी, ठीक आहे?
हिला घेऊन जा.
तू त्यांच्याकडेच राहता.
मस्त नाही. थांबा, तिला घेऊन ठेवा.
झोका देऊ हो तर तू जायचंय, आम्ही चाललो मग. तू थांब मग इथंच. थांबतो का तू? थांबव ना, मला नाही थांबवता. <laughs> अरे काय झालं गाडीला?
बंद झाली.
बंद झाली कस काय?
चालू झाला.
ते बघ किती खराब झाली ती आपली गाडी. पाणी टाकलं होतं ना त्याच्यात, त्याच्यामुळे झालं ते खराब होईल होतं ते. तसं बाजू होतो आता ते बस होतंय, मग आपल्याला घरी जायचं लवकर. हे बघ किती पाणी निघलं त्याच्यामध्ये ऋतू, हे बघ किती पाणी निघलं. हे
पाणी.
हम्म ते पाणी टाकतं ना त्याच्यामुळं. दलिंदर
ए पडशील रुदू.
उतरिया इथं करायला काय होत होतं? लांब गेलं लगे मुताला चिंगड्या कुठला. मस्त वाटतंय ना.
हो मस्त वाटतं ते येत आहे.
एवढ्या लांब कशाला गेला म्हटलं? इथं काय होत करायला तुला? हम्म?
हं?
हे बॅग काढून द्या.
काय पॅक करायचं? काय झालं ते?
ते गोष्ट नको तरी.
हं. कुठे बी गुत्त.
इथं हे पण बॅग.
काढूनच घेते आता हा?
नाही.
मी काढून घेते ते.
मी काय दूध काढते, दूध काढू.
जातो तिकडे पाण्यामध्ये ते बघ, ते बघ पाणी किती मस्त आहे. जेसीबी पण आहे तिथं.
नाही.
नाही.
ते पेमेंट झालं.
हं, चलो मग घरी आता बसा.
थांबून दूध काढून.